जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यावर शेजारील देश पाकिस्तानची प्रतिक्रिया आता समोर आली आहे. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ म्हणाले की या हल्ल्याशी आमचा काहीही संबंध नाही. आम्ही सर्व प्रकारच्या दहशतवादाचा निषेध करतो. एका पाकिस्तानी टीव्ही वृत्तवाहिनीला प्रतिक्रिया देताना ख्वाजा आसिफ यांनी हा आरोप केला की या हल्ल्यामागे भारतातील लोकांचाच हात आहे. तिथल्या लोकांनी सरकारविरुद्ध बंड केलंय. दुसरीकडे नागालँडपासून मणिपूर आणि काश्मीरपर्यंत लोक सरकारच्या विरोधात आहेत. भारत सरकार लोकांच्या हक्काची हत्या करत आहे. सरकार त्यांचं शोषण करत आहे. लोक या विरोधात उभे राहिलेत. पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांनी वादग्रस्त विधान करत म्हटलंय की भारताचं सध्याचं सरकार तिथे राहणाऱ्या अल्पसंख्याकांना त्रास देत आहे. यामध्ये बौद्ध, ख्रिश्चन आणि मुस्लिम यांचा समावेश आहे. लोकांची कत्तल केली जाते. लोक याविरुद्ध आवाज उठवत आहेत. आमचा अशा घटनांशी काहीही संबंध नाही. मी अशा हल्ल्याचा निषेध करतो. विशेषतः नागरिकांवर असे हल्ले होऊ नयेत, असंही पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ म्हणालेत.